जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, MSF भरतीमध्ये प्रतीक्षा यादीमध्ये जे विद्यार्थी होते त्यांची नवीन यादी प्रसिद्ध झालेली आहे ऑफिशियल साईटवर आणि ही यादी आपल्या टेलिग्रामवर आपण टाकण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्रामवर तुम्ही जाऊन बघू शकता. तर बघा, तुमची कागदपत्र पडताळणी 5/2 पासून सुरू होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, 5/2/2024 पासून. तर आपल्याला शेवटचा दिनांक बघायला गेलो, 103 पेजेसची ही PDF आहे विद्यार्थी मित्रांनो आणि एकूण विद्यार्थी बोलवण्यात आलेले आहे 7500 आणि शेवटचा जो दिनांक आहे तो आहे 9/2/2024 पर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी चालणार आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑफिशियल साईटवर सुद्धा आलेलो आहे आणि इथे बघू शकता, सुरक्षा रक्षक कंत्राटी निकष पडताळणी प्रक्रिया 2024 करिता पुरुष उमेदवारांसाठी सूचना. निकष पडताळणी प्रक्रियाकरिता उमेदवारांना भरावयाचा फॉर्म सोबत घेऊन येणे. त्यानंतर बघा, निकष पडताळणीकरिता दिनांक 5/2/2024 ते 9/2/2024 रोजी बोलण्यात आलेल्या पुरुष उमेदवारांची यादी. तर ही यादी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल विद्यार्थी मित्रांनो. टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ज्यांना टेलिग्रामची लिंक मिळणार नाही त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे जॉईन म्हणून, त्यांना मी टेलिग्रामची लिंक देऊन देईन. धन्यवाद.